सारे भक्त या तुझ्या स्वरूपापासून अनभिज्ञ आहेत. तू नेमकी आहेस कोण? प्रथम केव्हा अवतार धारण केला होतास? मार्गदर्शन कर.
हे माझ्या प्रिय भक्तांनो, यावेळी मी प्रथम अवतार केव्हा घेतला हे ऐकण्यासाठी सारेजण उत्सुक आहात. मग ऐका. भक्त प्रल्हादावर आलेलं संकट दुरापास्त करण्यासाठी प्रत्यक्षात महाविष्णूनं जो अवतार घेतला तो म्हणजे नरसिंह अवतार. नरसिंह अवतार घेऊन हिरण्यकश्यपूचा वध केला. भक्त प्रल्हादावर आलेलं संकट दूर केलं, त्याला संकटमुक्त केलं आणि त्या नरसिंहरूपी नारायणाच्या मनी विचार आला, या अवतारात याच वेळी या विश्वात असणाऱ्या अनेक दुष्ट प्रवृत्तींचा नाश करावा या हेतून तो नरसिंह अस्थिर झाला, अति क्रूर झाला. तेव्हा प्रत्यक्षात शिवशंभूने शरभ अवतार घेऊन त्या नरसिंहासमोर जाऊन त्याला सामोपचारानं समजवण्याचा प्रयत्न केला, पण तो अस्थिर झालेला नरसिंह ऐकेना. शेवटी त्यांचा दोघांचाही शाब्दिक संघर्ष झाला. त्यातून घनघोर असं युद्ध जुंपलं गेलं. तेव्हा देवतांना आता मात्र प्रश्न पडला, हे जर का हरिहर युद्ध अशा प्रकारे चालू राहील असेल तर या विश्वाचा नाश होणार आहे. मग देव विचार करू लागले, हे युद्ध कुणी आणि कशा प्रकारे थांबवावं. तेव्हा देवतांना एक तरुणोपाय सुचला, तो म्हणजे या हरिहरांच्या मस्तकी चंदनाचा लेप विलेपित केला असेल तर हरिहर शांत होणार आहे. पण पुन्हा देव एकमेकाच्या मुखकमलाजवळ पाहू लागले, विचार करू लागले, कुठल्या देवतेने आणि कशा प्रकारे या युद्धाच्या धुमश्चक्रीत प्रवेश करावा असा विचार चालू असता प्रत्यंगीर आणि अंगिरस या दोन ऋषींनी या आदिमाया आदिशक्ती देवी पार्वतीची तामसी वृत्ती ओळखली आणि माझी आराधना करता क्षणी ही आदिमाया आदिशक्ती या विराट स्वरूपानं त्या ठिकाणी अवतीर्ण झाली. त्या हरिहरांच्या युद्धाच्या धुमश्चक्रीत मी प्रवेश केला. त्यांच्या मस्तकी चंदनाचा लेप विलेपित करता क्षणी हे हरिहर शांत झाले. युद्ध थांबलं गेलं. विश्वावर आलेलं अरिष्ट दूर झालं. विश्वावर आलेलं अरिष्ट दूर झाल्याच्या नंतर प्रत्यंगी आणि अंगिरस आणि माझ्या या विराट स्वरूपाला या विश्वात काहीतरी महत्व राहिलं पाहिजे, याच्यासाठी साऱ्या देवदेवतांनी माझ्यावरती पुष्पवृष्टी केली आणि माझ्या या रूपाला देवी प्रत्यंगिरा, देवी प्रत्यंगिरा, देवी प्रत्यंगिरा असं संबोधिलं गेलं. रावणाची कुलदेवता म्हणून निकुंभला असंही संबोधिलं गेलं. अघोरी अंगारानं माझी भक्ती केली आणि अघोरी विद्येची साधना प्राप्त केली, म्हणून माझ्या या देहाला अघोर लक्ष्मी, अघोर लक्ष्मी, अघोर लक्ष्मी असं नाव मिळालं.
हे आई, अघोरी अंगारानं आम्हाला त्रास व्हावा म्हणून कृत्या प्रत्यंगिरा नावाची साधना केली, पण त्यावर मात करण्यासाठी ज्याप्रमाणे प्रत्येक रोगावर औषध आहे त्याप्रमाणे प्रत्येक साधनेवर प्रतिसाधना आहे. कृत्या प्रत्यंगिरेवर मात करण्यासाठी आमची गुरुमाऊली कैवल्य महंत यांनी विपरीत प्रत्यंगिरा साधना केली. ऐन धुमश्चक्रीत मी जो पळून गेलो होतो ना, तो कैवल्य महंतांपर्यंत सर्व प्रकार त्यांना सांगितला. त्यावेळी त्यांनी विपरीत प्रत्यंगिरा साधना केली, त्यामुळे कृत्या प्रत्यंगिरा नष्ट झाली आणि विपरीत प्रत्यंगिरा प्रत्यक्षानं आई तू अपूर्ण झालीस. हा एक योगायोग आहे. आणि म्हणून आई तुझ्या आशीर्वादानं, तुझ्या साक्षीनं एक राजकर्ता म्हणून या माझ्या तमाम जनतेला माझी एक हात जोडून कळकळीची विनंती आहे. ही विनंती शांतपणे ऐका. ती विनंती कोणती, तर आपलं चांगलं व्हावं म्हणून अवश्य कुठल्याही देवाकडे जा. आपलं चांगलं करून घेण्यासाठी एखाद्या मांत्रिकाजवळ गेला तरी चालेल, पण आपलं चांगलं व्हावं आणि दुसऱ्याचं वाईट व्हावं म्हणून कधीही कुठल्याही देवाकडे जाऊ नका किंवा मांत्रिकाकडे जाऊ नका. कारण हे मांत्रिक काय करतात, जारण मारण उच्चाटन स्तंभन बुद्धिस्तंभन वाचास्तंभन चेटूक भानामती वशीकरण मुठ मारणे हे अघोरी वाममार्ग आचरणात आणतात आणि दुसऱ्याला त्रास होईल अशा प्रकारच्या अघोरी साधना करतात. पण असं केल्यामुळं ज्याच्यावर या साधना केल्या जातात त्याला याचा काहीही त्रास होत नाही. उलट अशा साधना करणारा आणि करवून घेणारा या दोघांनाही त्याचा त्रास होतो. त्यामुळे दुसऱ्याचं वाईट करण्यासाठी जारण मारण उच्चाटन स्तंभन बुद्धिस्तंभन वाचास्तंभन चेटूक भानामती वशीकरण मुठ मारणे हे तांत्रिक वाममार्ग आचरणात आणण्यासाठी कुठल्याही मांत्रिकाजवळ जाऊ नका. थोडक्यात देव देवस्की या भानगडीत पडू नका, कारण देव कधीही कुणाचं वाईट करत नाही. तुमचं मन चांगलं ठेवा, देव तुमचं कल्याणच करील. हात जोडून विनंती, हात जोडून विनंती.